विजेच्या कडकडाटासह दर्यापूर शहरात मुसळधार पाऊस. शिवाजीनगरात राहत्या घरावर वीज कोसळली, जीवितहानी नाही, घरातील साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान. दर्यापूर प्रतिनिधी. आज सायंकाळच्या सुमारास झालेल्या वादळी पावसाने अनेक झाडे पडली. त्यामुळे शहरातील वीज पुरवठा सुद्धा काही तासासाठी बंद होता. तसेच दर्यापूर शहरातील शिवाजीनगर येथे वैशाली श्रीकृष्ण नेरकर यांच्या घरावर वीज कोसळली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील साहित्याचे मोठे प्रमाणात नुकसान झाले. फॅन, LED TV, fridge व घरातील लाईटसुद्धा पूर्णपणे बंद पडली होती व साहित्यसुद्धा जळाले आहे. घराच्या भिंतींना खूप ठिकाणी भेगासुद्धा पडल्या आहेत. वरील एका साईडवरील भिंतसुद्धा पडली आहे. शासनाने पंचनामा करून त्वरित आर्थिक मदत मिळावी अशी घरमालकाची मागणी आहे. आजूबाजूच्या 2-3 घरातील TV, फॅनसुद्धा जळाले आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाटने आज दर्यापूर शहरात संध्याकाळी 4च्या सुमारास मुसळधार पाऊस झाला. काही ग्रामीण भागामध्ये तर ढगफुटी सदृश पाऊस झाल्याचं दिसून आलं. यामुळे शहरात विजेचा सुद्धा लपंडाव पाहायला मिळाला.